netravlogमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी नवीन प्रयत्न केला आहे, नवीन चॅनल सुरू केलं आहे, देवदर्शन. खूप वर्ष झाले आमचं प्लॅनिंग चाललं होतं कुलदेवतेला कुलदेवीला जायचं, पण ते अचानक आज ठरलं. काही प प्लॅनिंग नव्हतं. चाललो आहे आता बघा आम्ही ज्योतिबाच्या दर्शनासाठी. हा मार्ग बघा किती सुंदर आहे वातावरण, अगदी धुकं धुकं सगळीकडे दिसतंय. ज्योतिबा हा रत्नागिरी जिल्ह्यात आहे, तिकडे पाऊस भरपूर प्रमाणात असतो आणि वातावरण एवढं सुंदर आहे ना की असं वाटत होतं की गाडीतनं उतरून चालत जावं, एवढं सुंदर वाटत होतं. खूप छान वाटतंय बघा, सगळ्या रस्त्याने धुकं दिसतंय, पाऊस येतोय रिमझिम रिमझिम पावसामध्ये देवदर्शन. म्हणजे आमचं खूप वर्ष झालं पण प्लॅनिंग चाललं होतं की <clears throat> देवाला जायचं. महत्त्वाचं म्हणजे आम्हाला कुलदेवी कुठलीहीच माहीत नव्हती एवढ्या एवढ्या वर्ष. सर्व सर्वजण आम्ही कुलदेवी म्हणून जी ग्रामदेवता आहे जानुबाई देवी तीच आम्ही समजत होतो आणि तीच चाललं होतं. आणि वर्ष झालं ते समजलं की आम्हाला कुलदेवी कुठली आहे. मग ते प्लॅनिंग चाललं होतं जायचं दर्शनाला, जायचं दर्शनाला, पण योग काही येत नव्हता. आज तो योग आला आहे आणि तुम्हाला ते जे निसर्गाच्या सान्निध्यातलं दर्शन आहे ते घडवण्याचा प्रयत्न करते. आपल्याला जर माझा व्लॉग आवडला तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, म्हणजे मला पुढचा व्लॉग टाकण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. हे बघा किती सुंदर वातावरण आहे, अगदी पाऊस रिमझिम, झाडं सगळी हिरवीगार. इकडे बघा ते जे कठडे आहेत ते सुद्धा शेवाळले आहेत, कारण इकडे पाऊस चार महिने कंटिन्यू पाऊस चालू असतो, थांबतच नाही. त्यामुळं सगळीकडं हिरवं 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 गार. बघा किती सुंदर वातावरण दिसतंय, निसर्गरम्य, सगळीकडे हिरवं हिरवळ हिरवळ अगदी सगळीकडेच. म्हणजे आपली धरती आहे ही महाराष्ट्र भूमी आहे, ही विविध विविधतेने नटलेली आहे. सुजलाम सुफलाम हरित क्रांती, म्हणजे सगळीकडे शेती आहे स आणि जास्त करून शेती ह्या व्यवसायावर सर्वांचं उपजीविका आहे. हे बघा किती सुंदर दिसतंय. मला तर खूप आवडलं होतं, असं वाटत होतं खरंच चालत जावं. अशा प्रकारे आम्ही ज्योतिबाच्या दर्शनाला गेलो. बघा किती सुंदर दिसतंय. मध्ये पाणी आहे, गाडीतनं जास्त जवळ नाही घेता आलं, पण लांबनं दाखवायचा प्रयत्न करतीये.
बघा किती सुंदर दिसतंय ना वातावरण. मला तर खूप आवडलं होतं, कारण माझा योग बाकीचे सर्व घरातले जात होते, पण माझा योग खूप वर्षांनी आला आणि मी तो दाखवायचा प्रयत्न करते. अशा प्रकारे आम्ही मंदिरात पोहोचलो, छान दर्शन झालं, जेवण केलं आणि त्यानंतर आम्ही आमची जी कुलदेवी आहे तिच्या दर्शनासाठी निघालो. प्रथमच चाललो आहे आम्ही, म्हणजे आज माझ्या लग्नाला तीस वर्ष झाले. त्याच्या आधी पण कुणाला माहीत नव्हतं की कुलदेवी कुठली आहे, ती समजली म्हणून आम्ही तिकडे दर्शनासाठी निघालो. बघा किती सुंदर वातावरण दिसतंय, सगळीकडे धुकं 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 दिसतंय ना. अगदी एक वाजून गेला होता बघा, तरी पण किती सुंदर दिसतंय बघा. असं अंधार थोडासा वाटतंय, पाऊस बघा किती झाडी किती हिरवीगार दिसतीये, अगदी डोळ्यांना लोभसवाणं. अशा प्रकारे आम्ही आमची जी कुलदेवी आहे धानाई देवी, त्या मंदिरात आम्ही प्रवेश करतोय. प्रथमच लग्न झाल्यापासून, म्हणजे आमच्या तारळकर फॅमिलीमध्ये कुणालाच माहीत नव्हतं की आपली कुलदेवी कुठली आहे म्हणून, पण आम्ही आज तिथे प्रवेश करतोय. खूप छान वाटतंय, इतकं प्रसन्न वाटतंय. त्या मंदिरामध्ये गाणं सुरू होतं, मी नाही तुम्हाला ते ऐकू शकत, मर्यादा आहेत. खूप म्हणजे खूपच अगदी मंदिर बघा, इथं दोन मंदिर आहेत, दोन देवी आहे, धानाई देवी आणि जाणाई देवी, बहिणी बहिणी आहे. तुम्हाला परिसर दाखवण्याचा प्रयत्न करते बघा. इथे राहण्याची पण सुविधा आहे यात्रेच्या काळामध्ये. यात्रा पण खूप मोठ्या प्रमाणात भरते. ज्या दिवशी ज्योतिबा देव देवाची यात्रा असते त्या दिवशी धानाई देवीची पण यात्रा असते. खूप गर्दी असते मंदिरामध्ये, राहण्याची उत्तम सोय आहे. अशा प्रकारे बघा मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत आम्ही. म्हणजे खूप एक्साइटमेंट होती जाण्यासाठी आतमध्ये. मला तर असं खूप छान वाटत होतं. हे बघा मंदिराचा परिसर, बाहेरचं गाभाऱ्यामध्ये जातोय. सर्वप्रथम कासवाचं दर्शन घेतलंय, प्रत्येक मंदिरामध्ये असतं. हे बघा गाभाऱ्याच्या बाहेर किती सुंदर दिसतंय. खूप जुनं आहे, म्हणजे तिथले जे गुरव आहे ते म्हणत होते की शिवाजी महाराजांच्या काळात हे मंदिर बांधले. बघा किती मस्त दिसतंय ना, खूप छान दगडी बांधकाम आहे.
हे बघा वरती तर बघा किती सुंदर दिसतंय. आता अशी मंदिरं बांधणं पण होणार नाही आणि टिकणार पण नाही. महत्त्वाचं म्हणजे तेव्हाच्या काळातले जे मंदिरं बांधलेली आहेत, जे किल्ले बांधलेले आहेत ते आता होऊच शकत नाही. हे बघा अशा प्रकारे आम्ही मंदिरामध्ये देवीच्या दर्शनासाठी आतमध्ये गेलो. पहिल्यांदा गेलोय म्हणून आम्ही साडी चोळी देवीला अर्पण करण्याचं ठरवलं. म्हणजे प्रथमच गेलोय, अचानक ठरलं. म्हणजे आमचं काही प्लॅनिंग नव्हतं देवीला जायचं, फक्त ह्यालाच जायचं होतं कुलदेवताला, म्हणजे ज्योतिबालाच जायचं होतं. पण अचानक ठरलं आणि चला म्हटलं देवीनीच आपल्याला बोलावलं. अशा प्रकारे आम्ही दोघांनी मिळून देवीला साडी चोळीची ओटी भरली, नमस्कार केला मनोभावे. देवीला म्हटलं देवी अशीच कृपादृष्टी आमच्यावर ठेव. त्यानंतर आम्ही जे दुसरं मंदिर आहे जानाई देवी म्हणून, तिची बहीण दा धानाई देवीची, त्या मंदिरामध्ये गेलो. बघा किती सुंदर मंदिर आहे. खूप प्रसन्न वाटत होतं, अगदी असं वाटत होतं राहावं खरं एक दिवस, पण आमचं काही प्लॅनिंग नव्हतं त्यामुळं राहण्याचं नाही. पण अचानक ठरल्यामुळं म्हटलं चला देवदर्शन तर होतं आहे, पुन्हा येऊ कधीतरी, योग येईल पुन्हा येण्याचा. नंतर आमच्या जाऊबाईंनी देवीची ओटी भरली, त्यांनी ओटी आणली होती. ह्या देवीला पण आम्ही पूर्ण साडी चोळीचं अर्पण केली. ती आमच्या जाऊबाई आणि धीरांच्या त हस्ते ओटी भरली. आम्ही नमस्कार केला. सहकुटुंब गेलो होतो, मी, माझी मुलगी, आमचे हे जाऊ दीर, त्यांची दोन मुलं, परत दुसरे जाऊ दीर आणि त्यांचा मुलगा. आमच्या फॅमिलीमध्ये फक्त एकच दीर राहिले होते, त्यांना बोलवलं होतं पण नाही आले ते, काय त्यांचं पर्सनल कारण होतं. पण आम्ही सहकुटुंब जाण्याचं ठरवलं. तो देवाने योग आणला. बघा किती दर्शन, किती सुंदर अगदी मूर्ती आहे. मनात असं कोरून राहिल्यासारखी वाटते. अशा प्रकारे दर्शन घेतलं आम्ही. म्हणजे आता मला शब्द आठवत नाही आहेत बोलायचे, एवढं छान वाटलं होतं मला तेव्हा पण, कारण खूप वर्षाची इच्छा देवाने पूर्ण केली. आता मंदिराच्या बाहेर आलो आहे, तुम्हाला बाहेरचा परिसर दाखवण्याचा प्रयत्न करते. ही जाणाई देवी आहे, धानाई देवीची बहीण. इथं दोन मंदिरं आहेत, धानाई देवी आणि जानाई देवी, दोघी बहिणी बहिणी आहेत. पुढे धानाई देवीचं मंदिर आहे आणि त्याच्या मागे जानाई देवीचं मंदिर आहे. थोरली पुढे आणि धाकटी मागे.
बघा मागचा परिसर दाखवायचा प्रयत्न करते. सुंदर झाडे लावली आहेत इथे कुंडीमध्ये. मागे बघा दगडी बांधकाम आहे. कसं बांधलं असेल ना त्यावेळेस, ते कारागीरच वेगळे होते शिवरायांच्या काळातले. त्यांनी जे गड किल्ले बांधले ते आता होऊ शकत नाही खरं. हा मंदिराचा कळस जाणाई देवीचा मागच्या बाजूनी चाललंय बघा. किती बघा किती भक्कम आहे. म्हणजे आता असं बांधकाम पण बघायला मिळणार नाही आणि होणार पण नाही. त्यानंतर धाणाई देवीचे मागची बाजू आणि तिचा हा कळस. त्यानंतर शेजारी मंदिर आहे. आम्ही प्रथमच गेलो होतो त्यामुळे एवढं तिथलं माहिती नाही देवांची नावं वगैरे, पण आहे तिथं देव. त्याचा नमस्कार, त्यांना नमस्कार केला. हे बघा परिसर शेजारचा, खूप छान वाटलं. जे त्या ह्याच्यामध्ये असं ते देवाचं नाव पण नाही खरं बघितलं मी कुठलं मंदिर आहे ते. जे मुख्य मंदिर होतं त्या मुख्य मंदिरांचीच नावं तेवढी गुरुवांनी सांगितली. बाकीचं काय जास्त डिटेलमध्ये सांगता आलं नाही किंवा आम्हाला विचारता नाही आलं, कारण तेवढा वेळ पण नव्हता अचानक ठरवल्यामुळं. पण झालं देवाचं दर्शन खूप मस्त झालं, अगदी खूप सुंदर. हे बघा जो मंडप आहे मंदिराच्या बाहेर ते दाखवायचा प्रयत्न करते. बघा किती सुंदर आहे. स्वच्छता तर बघा किती सुंदर आहे. आम्ही अचानक गेलो होतो, असं नियोजन वगैरे नव्हतं किंवा तिथला गुरुवाचा नंबर वगैरे पण नव्हता आमच्याकडे. अचानक गेलो तरी पण खूप सुंदर स्वच्छ परिसर, अगदी असं वाटत होतं खरंच राहावं म्हणून. इतकं सुंदर आणि फ्रेश आनंदी. हे बघा प्रत्येक मंदिरामध्ये असतं जे यात्रेच्या काळामध्ये तिथे दिवे लावतात. खूप सुंदर. त्यानंतर आमचा परतीचा प्रवास सुरू झाला, जो की आमची ग्रामदेवता आहे जाणवाई देवी, खटाव तालुक्यामध्ये राजापूर या गावी आहे मंदिर. ते पण आमचं नियोजन नव्हतं, अचानक आम्ही ठरवलं जायचं.
अचानक ठरवल्यामुळं चाललो आहे. उशीर झाला होता भरपूर. ते पण बघा किती सुंदर वातावरण दिसतंय. ऊन पण पडले तरी पण छान वाटते. कडक ऊन नाही आहे, कोवळं ऊन आहे. बघा किती सुंदर दिसतंय वातावरण. म्हणजे ब्लॉग बनवायचा प्रयत्न मी पहिल्यांदाच करते, समजून घ्या आणि सपोर्ट करा मला माझ्या चॅनलला ग्रो अप करण्यासाठी. बघा किती सुंदर दिसतंय, शेती आहे आणि ढग. असं वाटतंय की नाही ते डोंगर आहे, त्या डोंगराला तिथेच आपलं आकाश संपलं आहे, टेकलं आहे म्हणजे असं वाटतंय तिथे. खूप सुंदर वातावरण. यावर्षी पाऊस पण छान झाला आहे, त्यामुळे वातावरण पण खूप सुंदर आहे. बघा किती सुंदर दिसतंय आकाश. बघा ते डोंगराला असं वाटतं टेकलेच आहे. शेती सगळीकडे. आम्ही आमच्या गावात चाललो आहे, म्हणजे आमचं गाव होतं ते राजापूर. आता तिथे आमचं घर वगैरे नाही आहे, पण ग्रामदेवता म्हणून आम्ही तिकडे वर्षातून एकदा तरी जातोच. यात्रा असते त्यावेळेस फेब्रुवारी महिन्यामध्ये. आणि ज्योतिबाची यात्रा ज्या दिवशी हनुमान जयंती असते त्या दिवशी ज्योतिबाची यात्रा असते आणि त्याच दिवशी त्याच्या दुसऱ्या दिवशी धानाई देवीची यात्रा असते. ही फेब्रुवारी महिन्यामध्ये असते यात्रा आमच्या ग्रामदेवतेची. त्यामुळे यात्रेला शक्यतो घरातील सगळी नाही गेली तरी एक कोणतरी नैवेद्य घेऊन जातच. बघा किती सुंदर वातावरण दिसतंय ना. म्हणजे जे आमचं गाव आहे राजापूर तेच अगदी एरवी नाही पण पावसाळ्यात खूप छान दिसतं. एरवी तिकडे खूप ऊन पण असतं आणि पाण्याचं जरा आहे तिथे हे तो तो क कमतरता आहे. हे बघा किती सुंदर दिसतंय आकाश, झाडे पळती. लहानपणी जेव्हा आपण बसमधनं प्रवास करत होतो तेव्हा मला ते गाणं आठवलं की झाडे पळती जाऊया मामाच्या गावाला जाऊया. बघा झाडं पळत आहेत असं वाटतंय. ऊस दिसतंय सगळीकडे, शेती. आम्हाला शेतीतलं काही माहीत नाही, त्यामुळं काय लावलेलं ते काय तुम्हाला नाही मी सांगू शकत. बघा किती सुंदर वातावरण आहे.
राजापूर गावाच्या दिशेने आम्ही चाललोय. आकाशामध्ये बघा किती सुंदर दिसतंय ढग, पांढरे पांढरे. इंद्रधनुष्य दिसत होतं खरं, पण मला ते शूट नाही व्यवस्थित करता आलं, कारण गाडी सुरू होती आणि उशीर झाला होता. सगळ्यांची घाई चालली होती, पटकन जाऊया पटकन जाऊया, कारण ते नियोजन नव्हतंच आमचं जायचं तिकडे. हे बघा थोड्याशा प्रमाणात दिसतंय बघा इंद्रधनुष्य दिसलं बघा, किती सुंदर दिसतंय ना. पावसाळ्यात म्हणजे लहानांना नाहीच पण मोठ्यांना पण बघायला आवडतं. हे बघा आमचं ग्रामदेवता जाणूबाई मंदिर. तर प्रवेश करतोय. अंधार आहे आतमध्ये, मंदिर बंद आहे, आम्हाला उशीर झाला होता, पण तरी पण म्हणले जाताना दर्शन घेऊयात म्हणून मंदिरात प्रवेश केला. मुख्य ठिकाणीच लाईटी आहेत, बाकी मागे वगैरे मंदिराच्या अंधार आहे, त्यामुळे पूर्ण मंदिर नाही दाखवू शकत तुम्हाला, समजून घ्या तेवढं. हे बघा चाललोय तिकडं मंदिराच्या दिशेने. हे मंदिर आहे, पूर्ण बंद आहे. आम्ही अचानक ठरवल्यामुळं गुरुवाला फोन वगैरे केला नव्हता, नाहीतर मंदिर उघडं ठेवलं असतं त्यांनी. झालं दर्शन. त्यानंतर समोर हे बघा दिवे लावण्यासाठी प्रत्येक मंदिरामध्ये असतंच. ते महादेवाचं मंदिर आहे. मागे जाण्याचा प्रयत्न केला मी, पण अंधार होता. अशा प्रकारे आमचं खूप सुंदर प्रवास देवदर्शन झालं. धन्यवाद.